तर नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पोलीस पाटील भरती 2025 ही पोलीस पाटील यांची भरती, या पदाची भरती निघालेली आहे. यामध्ये पदाची माहिती, अर्जाची तारीख किती कधी आहे, अभ्यासक्रम त्यामध्ये काय काय असणार आहे, याचे कार्य काय आहे, त्याची पात्रता काय आहे आणि वेतन किती मिळणार आहे, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, येथे पोलीस पाटील भरती. तर सध्या पालघर, जालना, संभाजीनगर आणि लातूर या जिल्ह्यासाठी ही जी भरती आहे ती निघालेली आहे आणि याची अजून जाहिरात आलेली नाही, पण जाहिरात हे पक्की येणार आहे. तर यामध्ये जाहिरातीची जी तारीख आहे ती 21 ते 31 जुलै या दरम्यान तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. त्याची लेखी परीक्षा जी आहे ती तुम्हाला 24 ऑगस्टला, लेखी परीक्षेचा जो दिनांक आहे तो 24 ऑगस्ट आहे. मुलाखत याची होणार आहे 26 ऑगस्ट ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान. कधी तुम्हाला मुलाखतीसाठी जावं लागेल जर तुमची निवड जर झाली तरी. आणि नियुक्ती जी आहे ती 17 सप्टेंबरला होणार आहे. म्हणजे तर यामध्ये पाहू शकता, तर याची पात्रता काय असेल, तर पात्रता आहे बघा, शिक्षण याला लागणार आहे 10वी पास, वय याचा आहे 25 ते 45 वर्ष. आणि इतरमध्ये तुम्ही पाहू शकता इथं याला अपत्य जे आहेत, जर 2001च्या नंतर इथे तुम्हाला दोन जर मुले असतील तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. दुसरा आहे निष्कलंक, म्हणजे तुमच्या नावावर कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसावा. तुमच्या नावावर तो जो कॅरेक्टर जो सर्टिफिकेट आहे ते इथे लागणार आहे आणि त्यावर तुमच्या नावावर कसल्याही प्रकारचा गुन्हा नसेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. तिसरा, जो व्यक्ती या पदासाठी फॉर्म भरणार आहे तो त्या गावातीलच रहिवासी असावा. म्हणजे ज्या गावामध्ये याची जाहिरात निघालेली आहे, एखादं पद जर रिक्त असेल त्या गावातलं, तर त्याच गावातील व्यक्ती यासाठी आवेदन करू शकतो. दुसऱ्या गावातील व्यक्ती एखाद्या दुसऱ्या गावासाठी आवेदन करू शकणार नाही. तर हे झालं पात्रता. आता आपण पाहू शकता की निवड पद्धत कशी असणार आहे. तर यामध्ये निवड पद्धत जी आहे ती लेखी परीक्षा होणार आहे 80 गुणाची आणि त्यामध्ये तुम्हाला 80 प्रश्न हे विचारले जाऊ शकणार आहेत. तर 80 गुण आणि 80 प्रश्न म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी 1 मार्क, 1 गुण असणार आहे. तर यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत? तर यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेज, गणित, बुद्धिमत्ता यासंबंधी तुम्हाला हे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर त्यामध्ये अजून तुम्हाला चालू घडामोडी, म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ज्या चालू घडामोडी आहेत, राजकीय असतील, सांस्कृतिक असतील आणि स्थानिक पदाबद्दल माहिती, तर तुमची ज्या पोलीस पाटील या पदाबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर जर तुम्हाला या 80 गुणामध्ये जर 45% गुण जर तुम्हाला मिळाले, म्हणजेच तुम्हाला 80चे 45% म्हणजे 36 गुण जर तुम्हाला मिळाले, तर तुम्ही लेखी परीक्षेमध्ये पास झाला आणि तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल आणि मुलाखतीसाठी तुम्ही पात्र होणार आहेत. आणि मुलाखत जी आहे ती ही 20 गुणाची असणार आहे आणि 20 गुणामध्ये तुम्हाला तेच तुम्हाला स्थानिक पदाबद्दल किंवा चालू घडामोडी जे आहेत त्याबद्दल तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता. आता आपण बोलूया मानधनाविषयी. तर यामध्ये वेतन नसते तर मानधन असते. वेतन म्हणजे वेतन ही वेतन वाढ होत असते, मानधन हे वाढ होत नसते. तर मानधन जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे 15,000 रुपये. तर यामध्ये तुम्हाला 15,000 रुपये महिन्याला मानधन मिळणार आहे आणि यामध्ये प्लसमध्ये तुम्हाला भत्ते सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे समजा तुम्हाला तुमच्या कामासाठी, कामानिमित्त समजा तालुक्याच्या ठिकाणी जर तुम्हाला एखाद्या पोलीस स्टेशनला जर तुम्हाला जावं लागलं किंवा यावं लागलं तर त्यासाठी तुम्हाला जो भत्ता आहे तो मिळणार आहे. तुम्ही एखाद्या बैठकीला गेला तर त्यासाठीचा भत्ता तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारचे 15,000 रुपये प्लस आणि भत्ते हे तुम्हाला मिळणार आहेत यासाठी मानधन. आता नेमणूक, या पदाची नेमणूक कोण करणार? तर या पदाची नेमणूक जी आहे ती जिल्हाधिकारी हे स्वतः करणार आहेत. आणि समजा तुमच्या हातून कोणती चूक झाली आणि तुम्हाला जर कामावरून जर काढून टाकायचं असेल तर यासाठी बडतर्फीचं जे अधिकार आहे ते उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर यांच्या हातामध्ये आहे. जर तुमच्याकडून कोणती चूक झाली तर त्या पदावरून काढण्याचा, पोलीस पाटलाला त्याच्या पदावरून काढण्याचा अधिकार जो आहे तो उपविभागीय अधिकारी यांचा आहे. तर यामध्ये तुम्ही पुढे पाहूयात तर कार्य काय काय असणार आहे. तर कार्य जे आहे ते कायदा व सुव्यवस्थेसाठी या पदाची ही जी आहे ती नियुक्ती करण्यात येत आहे. म्हणजे गावामध्ये जर कायदा आणि सुव्यवस्थेसाठी तुम्हाला हे पद दिलं जाणार आहे. तर पुढलं आहे की गुन्हेगारी घटकाची माहिती देणे. समजा गावामध्ये एखादा गुन्हा घडला असेल किंवा घडत असेल तर याची पूर्ण माहिती तुम्हाला या पोलीस स्टेशनला जवळ नजीकच्या पोलीस स्टेशनला तुम्हाला हे द्यायची आहे. दुसरं आहे, तिसरं आहे गावात शांतता व सुव्यवस्था, म्हणजे गावामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याचं काम हे तुम्हाला करावं लागणार आहे. चौथा आहे नैसर्गिक आपत्ती व साथीचे रोग वेळी मदत. नैसर्गिक आपत्ती म्हणजे पूर असेल, भूकंप असेल किंवा एखाद्या साथीचं रोग जर गावामध्ये पसरला असेल तर त्यावेळी मदत करण्याचं कार्य हे तुम्हाला हे करावं लागणार आहे. तर अशा प्रकारची ही जी आहे पोलीस पाटील या पदाची जी आहे ती आता जाहिरात निघालेली आहे. जाहिरात ही येणार आहे 21 ते 31 जुलै दरम्यान तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर याची पूर्ण जर तयारी, तुम्हाला या पदासाठी जर आवेदन द्यायचं असेल तर तुम्ही त्याची पूर्ण अशा प्रकारची तयारी करू शकता. यामध्ये जास्त असं काही कार्य नसतं. पोलीस पाटील म्हणजे तुम्हाला तुमच्या गावामध्ये राहूनच तुम्हाला हे कार्य करायचं असतं. याबरोबर तुम्ही दुसरंही कोणतंही एखाद्या स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता किंवा दुसरं कोणतं कार्य असेल ते करू शकता. तर तुम्हाला 15,000 रुपये प्लस भत्ते अशा प्रकारचं मानधन इथे भेटणार आहे आणि चांगल्या प्रकारची जी इथे एक सरकारी नोकरी तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.